नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीजित इंगळे ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सर स्वागत करतो. आज आपण सरांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेले आहोत. या सरांचा आपण पहिले एक व्हिडिओ काढलेला आहे. मार्चमध्ये लागण आहे सर, बरोबर आहे?
मार्च सुरुवात.
मार्चच्या सुरुवातीला. आपलं पूर्ण नाव सांगा सर.
इंद्रजित सौरव धोंगडे.
बर, राहणार?
वाघोली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बर, डेट आहे सर, आज तारीख किती आहे?
आज 20 डिसेंबर 2023.
बर बर. या ऊसासाठी सर काय काय वापरलं सुरुवातीला? भोसले सर सांगा काय काय दिलं तर?
प्रीमियम.
प्रीमियम, हां.
आपला humic acid.
Humic acid, okay.
बेसोडोसमध्ये Chrome, potash, Bhumi power, calcium nitrate.
बर.
आणि प्रीमियम 3 वेळा सोडलेला आहे मी.
3 वेळा खाली सोडलेला आहे.
ग्रो नायट्रोजन, स्टील ऑनलाईन, FC powder फवारणी.
बर, एकंदरीत सगळ्याचा फायदा तुम्हाला काय झाला सर? म्हणजे सगळे प्रोडक्ट वापरलेल्याचा फायदा काय झाला ऊसाला?
फायदा वजन, साईज.
साईज नंबर काय आहे?
हे आणि वजन जास्त आले.
बरोबर आहे.
उंचीपेक्षा वजन जास्त आले.
बर बर बर. सर, कांड्या मोजून दाखवताय का किती कांड्यावर आलाय? देते सर मोजा.
25, 22.
21, 22 कांड्यावर ऊस आहे. पण 22व्या कांड्यापर्यंत जाण्यासाठी आपल्याला ऊस असा खाली वाकवावं लागते. म्हणजे ऊसाची हाईट जर आपण शेतकरी मित्रांनो बघितली तर जवळपास सर किती असेल साधारणपणे?
10-12 फुटापर्यंत आहे.
10-12 फुटापर्यंत त्यांचं हाईट आहे. तर साईज दाखवा बरं, मोठीमध्ये धरा म्हणजे कळतंय. म्हणजे जवळपास मोठी एवढी साईज आहे. हां सर, तुमचं नाव सांगा. तुम्ही बैलगाडीवाले आहोत ना?
हो.
ऊसतोडीवाले? हां, सांगा तुमचं नाव.
सुधाकर महादेव गुले.
बर बर. मग ही तालुका के, जिल्हा बीड.
तालुका जिल्हा बीड.
मग ही एवढीच का भरली आहे गाडी?
आलेली वडत नाही, 3 टन येते.
एवढीच गाडी भरून सुद्धा 3 टन वजन होते.
होत आहे.
म्हणजे वजन चांगलं आहे ऊसाचं, बरोबर आहे. इतर गाडीवाले जास्त भरून सुद्धा त्यांचा 2.5 टनाच्या आसपास जाते.
जाते.
पण एवढीच गाडी भरून शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गाडी फक्त 60 लेवल भरून सुद्धा 3.5 टनापर्यंत जाते, बरोबर आहे?
हो.
तर सर तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
इतर जे रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत त्यांना तुमचा संदेश काय असेल?
संदेश आता
म्हणजे वापरावं का नाही वापरावं, फक्त एवढं सांगा.
वापरलेलं तर चांगलंच आहे, पण त्यांच्या लक्षात यायला पाहिजे.
बर बर. देते सर, तुम्ही सांगा बरं, ऊस बघून कसं वाटतंय?
एकंदरीत जे सरांनी आपले प्रोडक्ट घेतलेले आहेत, आम्ही सुरुवातीपासून जवळपास ही चौथी विजिट असेल आमची. आणि सरांचा असा पण होता की आपल्याला सेंद्रियकडे वळायचंय.
परंतु कशा प्रकारे वळायचे? तर आम्ही त्यांना पूर्ण मार्गदर्शन केलं. त्यामध्ये त्यांनी पूर्ण आता जो हा ऊस आहे, संपूर्ण 100% सेंद्रिय ग्रीन प्लॅनेटच्या पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे.
बरं, म्हणजे रासायनिक काही वापरलेलं नाही?
रासायनिक 0% आहे. आणि आपली जी प्रीमियम आहे, या प्रीमियमचे चार डोस घालून जमिनीतून दिल्यामुळं आता जमिनीची पण क्वालिटी बघतात तर एकदम भुसभुशीत पण झालेला आहे, म्हणजे ताण नाही आलेला. आणि विशेष म्हणजे जे काय पूर्ण सेंद्रिय वापरल्यामुळं एकंदरीत साईजिंग असेल, हाईट असेल, इतर वजन असेल, या सर्वांमध्ये यांना जो काही रिझल्ट आलेला आहे तो खरंच एक म्हणजे विश्वसनीय आहे.
बर सर, जात कुठले?
ही 434.
434 जात आहे. बर भोसले सर, आपण सुरुवातीला एकदा व्हिडिओ काढला होता, बरोबर आहे? त्या टायमिंगला दुसऱ्या ऊसानं तीन पाणी दिले होते दुसऱ्या शेतकऱ्यांना आणि ह्यांनी मला वाटतं एकच पाणी दिलं होतं त्यावेळेस.
आणि आपल्याला 8 दिवसातनं अर्धा तास पाणी मिळत होतं.
8 दिवसातनं अर्धा तास मिळतो त्यावेळेस.
ड्रिपनं, हा. उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये.
हा.
तरी सुद्धा ऊस आज अशा कंडिशनमध्ये आहे, जेणेकरून 60च्या लेवलला जरी गाडी भरली तरी सुद्धा 3-3.5 टन ऊस आरामशीर जातोय, बरोबर आहे? भोसले सर, तुम्हाला काय वाटतंय प्लॉट बघून?
एक्सपिरियन्स सांगितला काल मला फोनवरती. की आता यांनी गाडी भरते, ती 6 ते 7 ऊस फक्त बांधायला एका ह्याच्यामध्ये.
बर, एका मोळीमध्ये फक्त 6 ते 7?
6 ते 7 ऊस.
बर बर बर
जास्त ऊस बांधला काय असं उचलन झाली एखादा मुळी.
आपल्या टोटल सात बैलगाड्या होत्या, त्यातल्या हात दुखायला म्हणून गाड्या तीनच आल्या त्या. बाकीचे शेतकरी घरी म्हणजे गाडीवाल्या दुसऱ्या फडावर गेले.
बर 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 हात दुखायला म्हणून दुसऱ्या फडावर गेलेले आहेत. आतापर्यंत साधारणपणे किती गाड्या गेल्या सर?
15-16 गाड्या गेल्या त्या.
15-16 गाड्या गेल्या. साधारणपणे वजन किती झाले अंदाजे?
तर नाही बघितलं, कारण ते एक वरली होऊन शेवटच्या स्लिपला येते.
शेवटच्या स्लिपला येते का? बर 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 अजून साधारणपणे किती होत्याला?
गाड्या?
हा.
तसा अंदाज नाही सांगता येणार आपल्याला.
यांना अंदाज माहित असेल की. तुम्ही सांगा, अजून किती होत्याला?
अजून पाच सहा गाड्या होत्या.
पाच सहा गाड्या सहज होत्याला अजून, बरोबर आहे? तर एकंदरीत ॲव्हरेज पण चांगला येणार आहे सर. 1 एकरचा प्लॉट आहे ना?
हा, 1.25 एकर.
1.25 एकर आहे. बरं, ठीक आहे. आपण वजन आल्यानंतर आपण त्याची पण स्लिप आपण शेतकऱ्यांना शेअर करू. याच्या आधीचा आपल्याला व्हिडिओ बघायचा असेल तर माझं यूट्यूब चॅनलला तुम्ही बघू शकता. याच्या आधीचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. तर धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the मदरमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत, याबद्दल कंपनीतर्फे मी आपलं आभार व्यक्त करतो आणि तेच थांबतो. धन्यवाद.